आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, अर्थात बातमी आहे बळीराजाच्या संपाची. शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या संपामुळे महाराष्ट्रातले अनेक जिल्हे सध्या ढवळून निघालेले आहेत. आतापर्यंत शांततेत सुरू असलेल्या या आंदोलनाला आता मात्र गालबोट लागलंय, कारण नाशिकच्या कोपरगावमध्ये आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी भाजी भरलेला टेम्पो जाळून टाकल्याचा आरोप होतोय. दुसरीकडे नाशिकमधल्या निफाडच्या नैताळ्यात रास्ता रोको करणाऱ्या शेतकऱ्यांवरती पोलिसांनी लाठीमार केलाय. त्यामुळे या ठिकाणी तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या संपाची सर्वाधिक झळ बसली आहे ती aurangabad, नाशिक आणि अहमदनगर या तीन जिल्ह्यांना. त्यामुळे शेतकऱ्यांनी हिंसक न होता सनदशीर मार्गाने आंदोलन करावं असं आवाहन आता ABP Majha करत आहे. नितीन ओझा आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. नितीन, सध्याची काय परिस्थिती आहे?
रेश्मा, काल रात्री 12 वाजेपासून या संपाला सुरुवात झाली. त्यानंतर आज पहाटे 4 वाजता शिर्डीमध्ये दुधाचा टँकर ओतून देण्यात आला होता रस्त्यावर. तर संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे या ठिकाणी एक दुधाचा टँकर ओतून देण्यात आला होता. मात्र आता जसं जसं वेळ जाते तसे तसे शेतकरी जास्त आक्रमक होताना दिसत आहे. आता जी माहिती आपल्या समोर आली आहे त्यानुसार कोपरगाव तालुक्यातील जे खिर्डी गणेश जो शिवार आहे या शिवारात एक टोल नाका आहे. या टोल नाक्यावर सकाळपासूनच शेतकरी मोठ्या संख्येने जमा झाले होते. त्या ठिकाणी अनेक ट्रक्स या भाजीपाला खाद्यपदार्थ घेऊन शहरांकडे जात होते.
बरं.
मात्र या सर्व ट्रक्स आणि या शेतकऱ्यांनी रोखून धरल्या आणि या ट्रक्समध्ये जे काही खाद्यपदार्थ होते त्या वाहनांची तोडफोड केली आहे. एकूणच या आंदोलनाला कुठेतरी आता हिंसक वळण लागताना दिसतंय. एका ट्रकची जाळपोळ या ठिकाणी करण्यात आली आहे.
हो.
त्यामुळे शेतकरी आता जास्त आक्रमक झालाय आणि भविष्यात आता संप किती दिवस चालतो आणि काय भूमिका आता शेतकरी आणि सरकार घेतात याकडे आता अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. रेश्मा.
निश्चित. नितीन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.